Shivya हा सिनेमा लवकरच आपल्या भेटीला येतोय. या सिनेमातून सर्रास शिव्या देणारा एका मुलाची हटके कथा आपल्या भेटीला येणार आहे. हा सिनेमा नक्की कसा असेल ते जाणून घेण्यासाठी आपण या सिनेमाच्या ऑन लोकेशनला जाऊयात आणि जाणून घेऊयात shivya हा सिनेमा नक्की कसा आहे ते.
Sakar Raut लिखित आणि दिग्दर्शित shivya या सिनेमाचं शूटिंग सध्या मुंबईत सुरू आहे. या सिनेमाची कथा शिव्या देणाऱ्या एका मुलावर आधारित आहे. या मुलाच्या आयुष्यात एक असा प्रसंग घडतो की ज्यामुळे त्याला शिव्या देणं कायमचं सोडून द्यावं लागतं.
तिला नाही राहायचंय ना माझ्याबरोबर, नको, ठीक आहे, मी तरी काय करणार. हे ऐक ना, जाऊ दे तुझी, आपण नंतर बोलूया, ठेव फोन.
दैनंदिन आयुष्यात सर्रास शिव्या देणाऱ्या तरुणांना अपील होईल असा विषय या सिनेमातून मांडण्याचा प्रयत्न साकारनं केलाय. सिनेमात शिव्या असल्या तरीही त्या प्रासंगिक स्वरूपात येत आहेत, त्यामुळे हा सिनेमा सेन्सॉरच्या कचाट्यात अडकणार नाही असा विश्वास साकारला वाटतोय.
आहे, शिव्या आहेत फिल्ममध्ये, पण सिच्युएशनल आहेत आणि जे आपण डे टू डे लाईफमध्ये बघतो ते आपण जे आजूबाजूला बघतो ते खरं आहे आणि तेच सिनेमाच्या माध्यमातून जे आपण खरं बघतो ते मिरर दाखवायचा प्रयत्न आम्ही करत आहोत.
आजवर बॉय नेक्स्ट डोअरच्या भूमिका करणारा अभिनेता bhushan pradhan या सिनेमात चक्क शिव्या देणाऱ्या राघवच्या भूमिकेत दिसणार आहे, तर त्याच्यासोबत पिंजरा या मालिकेतली त्याची हिरोईन sanskruti balgude ही मुख्य भूमिकेत दिसेल. याशिवाय शुभांगी लाटकर या त्याच्या आईची भूमिका करतायत. सिनेमात रफ अँड टफ लुक धारण करण्यासाठी भूषणनं बरेच प्रयत्न केलेत.
मी ऑलरेडी फ्रस्ट्रेटेड आणि
The reason behind your frustration is only your language. बाळा, अजूनही वेळ गेलेली नाही, सुधार स्वतःला.
मला स्वतःला बघून काहीतरी वेगळं वाटतंय, कारण काय स्वतःला ते क्लीन शेवन आणि चॉकलेट बॉय ती image definitely I like it, कोणाला आवडणार नाही. पण त्याचबरोबर नुसतंच चॉकलेट बॉय नाही तर हा पण लुक आहे बाबा, असे कॅरेक्टर्स हे मी करू शकतो हे प्रूव्ह करायला हा एक लुक मला मिळाला.
मला वाटतं हा घराघरातला प्रॉब्लेम आहे जो आम्ही आमच्या दिग्दर्शकाने मांडायचा प्रयत्न केला आणि तो लोकांना खूप जवळचा वाटेल, कारण आजच्या जनरेशनमध्ये मुलं जी काही थोड्याफार शिव्या देतात ते आईवडिलांसाठी थोडंफार नसतं आणि त्यातनं आईवडील ज्या फेजमधनं जातात तेच आम्ही दाखवायचा प्रयत्न करतोय.
सुपरस्टार या सिनेमानंतर shivya हा या टीमचा दुसरा सिनेमा आहे. आता शिव्यांसारख्या विषयावर सिनेमा बनवण्याचं धाडसी पाऊल या टीमनं टाकलंय खरं, पण हा विषय प्रेक्षकांपर्यंत नक्की कशा पद्धतीनं पोहोचतो त्यावरच या सिनेमाचं यश किंवा अपयश अवलंबून असेल. प्रणाली मोरेसह bureau report, Saam TV, Mumbai.